सामन्याला सुरुवात इथे झालेली आहे. प्रवीण आणि संजय सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल होते. 54 धावांचं आव्हान, 30 चेंडू 54 धावा. लक्ष छोटं आहे की मोठं आहे हे या 5 षटकांमध्ये आपल्याला समजेल. मात्र खाली राहिलेला चेंडू लागोपाठचा दुसरा निर्धाव सबमरीन बॉल आपण बघतो. टप्पा पडल्यानंतर जी अपेक्षित उसळी आहे ती उसळी चेंडूवरला मिळत नाहीये आणि असं असताना कुठल्याही फलंदाजासाठी ही गोष्ट खूप कठीण असते. प्रवीण गावडे समोर असू द्यात, अन्यथा टेनिस बॉल क्रिकेटरचा कोणी असू द्यात. उजव्या यष्टीच्या बाहेर अक्रॉस the bat बाहेर जाणारा चेंडू ओढून घेतला इथे. एक धाव केवळ मिळेल प्रवीण गावडेला. दोन्ही संघांमध्ये चांगले खेळाडू आहेत. 5 खेळाडू हे गारखिंडी गावच्या प्रत्येक संघामध्ये आहेत आणि त्याबरोबर इतर खेळाडू हे सगळे पारनेर तालुक्यातून आहे. संघ मालक देखील मोठ्या संख्येने मोठ्या उत्सुक्याने इथे सहभागी झालेले आहेत आणि त्यामुळे प्रत्येक संघ मालकांची इच्छा असणार आहे आपल्या संघाने चांगली कामगिरी करावी. आयकॉन आयडॉल यांना देखील संघामध्ये स्थान मिळालेलं आहे. त्यामुळे तगड्या फौज आहेत, सगळ्या तगड्या तगड्या टीम्स आपल्याला बघायला मिळत आहेत. मजबूत संघ मैदानामध्ये बघायला मिळत आहेत आणि चांगल्या दर्जाचं क्रिकेट सुद्धा बरोबरीनंच गारखंडीकरांना इथे बघायला मिळतं या स्पर्धेच्या माध्यमातून. या उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू होता, शरीरापासून लांब ठेवला चेंडू, नशिबवान ठरला की तो आतली कड लागली. ज्यावेळेस क्रिकेटचं एक तंत्र आहे, तुम्ही बघा कुठलाही चेंडू तुम्ही शरीरापासून लांब ठेवला ना की तो हवेत जाणार. यस, इथे पॉइंटला खेळलेला फटका मात्र धाव नाही, एकच धाव धावफलकावर आहेत. पहिलं षटक प्रभावी टाकलं होतं सुरुवात करताना प्रवीण गावडेनं आणि इथे आपण बघतोय अक्षयला तितकीच प्रभावशाली गोलंदाजी. एक धाव केवळ या षटकामध्ये. याबरोबर जास्त चापटलेला हा चेंडू आपटबार, वाईड चेंडूची घोषणा होते पंचांकडून आणि एक बाउन्सची घोषणा देखील पंचांनी केलेली आहे.
चला यानंतरच्या दोन टीम आनंदवाडी टायगर्स आणि वरंगवाडी 11 टॉस होतोय. नाणेफेकीसाठी आपण उपस्थित राहावं. आनंदवाडी टायगर्स आणि वरंगवाडी 11 ताबडतोब नाणेफेकीसाठी आपण दोन्ही कॅप्टननी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
बोला जय जय हनुमान.
ही पहा ओहोर संपली. प्रायोजक जय हनुमान tours and travels, proprietor माननीय सुनील शेठ झिंजाड. संपर्क क्रमांक 8010720637.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला रे जय हनुमान. एक.